नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कारल्याची चमचमीत अशी भाजी करणार आहोत. आता कारल्याची भाजी म्हटलं तर ती कडू होते, परंतु भाजी कडू होऊ नये यासाठी मी खूप छान अशी खास ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही चमचमीत भाजी जर तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी कारल्याचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. जास्त जाड करायचे नाही, तुम्ही पाहू शकाल असे पातळसर छान असे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा इतकी हळद घालायची आहे. आणि ती महत्त्वाची ट्रिक सांगायची म्हणजे त्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्यामुळे कारलं अजिबात कडू होत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा आणि तुम्ही केलेली भाजी देखील कशी झाली ते सांगायला विसरू नका. लिंबू पिळताना जर त्यामध्ये लिंबाच्या बिया पडल्या तर त्या काढायला विसरू नका. आता हे अशा प्रकारे सर्व कारल्याला हळद, मीठ आणि लिंबू व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी हे बाजूला ठेवून द्यायचे. झाकण ठेवायचं आणि बाजूला ठेवूयात. त्यानंतर आता मसाल्यासाठी मी इथे थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक इंची आलं घेतले आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आता हे मिक्सरला छान असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. बघा, असं जास्त बारीक करायचं नाही, पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. आता एक पंचवीस तीस मिनिटानंतर आपण कारलं बघूया. मस्त असं मऊसूत झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल कारल्याला छान असं पाणी देखील सुटलेलं आहे. आता हे कारल्याचं पाणी आपण व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. थोडं थोडं कारलं घेऊन भरपूर जेवढी ताकद असेल तेवढी ताकद लावून व्यवस्थित हे कारलं पिळून घ्यायचं आहे. कारलं पिळल्यामुळे काय होतं, ते जे कारल्याचं पाणी असतं त्यामध्ये सर्व कारल्याचा कडूपणा निघून जातो आणि कारलं छान असं चवीला लागतं. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी कारलं मऊसूत असं झालेलं आहे. कारल्यामधलं बऱ्यापैकी पाणी निघून गेलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे आपण सगळं कारल्यातलं पाणी काढून घेणार आहोत. खूप साधी सोपी आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील अशी रेसिपी दाखवलेली आहे. जर व्हिडिओ आवडत असेल, टिप्स आवडत असतील तर पटकन एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता एवढं असं कारल्याचं पाणी निघालं आहे, कारलं देखील छान मोकळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडं जेवढ्या क्वांटिटीमध्ये कारले असतील अगदी तेवढ्या प्रमाणात थोडं तेल कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे कारल्याचे काप घातलेले आहेत आणि छान आपण हे फ्राय करून घेणार आहोत. जास्तही कटकटीत नाही, परंतु कारलं शिजेल इथपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तुमची मुलं जर कारलं खात नसतील तर अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा.
किंवा अजून मी कारल्याची भजीसुद्धा खूप छान असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. ते भजी देखील ट्राय करा, खूप सुंदर होतात भजी. आणि ते कारल्याचे भजी आहेत असं अजिबात वाटत नाही, कारण तेवढा कडूपणा त्याला अजिबात नाही आहे. तर नक्की जाऊन व्हिडिओ बघा. आता हे आपण कारलं छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. कारलं आता फ्राय झालेलं आहे, हे आपण काढून घ्यायचं आहे. तेल नितळून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता तेल नितळल्यानंतर एक चमचाभर इतकं तेल राहिलेलं आहे, तर अजून एक चमचा आपण यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. आता तेल छान असं गरम झाल्यानंतर इथे मी थोडंसं जिरं घातलेलं आहे, थोडीशी मोहरी घालायची आहे आणि जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे यामध्ये आणि कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जास्तही काळसर असा कांदा करायचा नाही आहे. कांद्यामधला जो करकरपणा असतो तो निघून जाईपर्यंत कांदा आपण परतून घेणार आहोत. आता त्यानंतर मगाशी जे आपण वाटण वाटलेलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. असं दरदर छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे आपण. आता ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही तो मसाला आहे तो तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे. इथे मी दोन चमचे इतके मसाला घातलेला आहे आणि लाल मिरची पावडर पाव चमचा घातलेली आहे. आता त्यानंतर इथे मोठा एक चमचा मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जास्तही बारीक केलेला नाही आहे, आबडधोबड वाटलेला असा कूट घातलेला आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, कारण आपण कारल्यामध्ये भरपूर सारं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर कारली आपण धुवून पिळून घेतलेली नाही आहेत, फक्त पिळून घेतलीत. त्याम त्यामुळे कारल्यामध्ये भरपूर मीठ आहे, त्यामुळे मिठाचा अजिबात वापर करायचा नाही. किंवा चाखून बघा, थोडंफार जर लागलं मीठ तर घालू शकता, परंतु अजिबात कारल्यामध्ये मीठ घालायची गरज नाही. तर आता हे व्यवस्थित आपण परतून घेतले. आता एक ते दोन मिनिटांसाठी आपण हिची वाफ काढून घेणार आहोत. पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे, फक्त वाफेवर कारलं शिजवून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून आपण हे परतून घेतलं आहे. आता मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि अशा प्रकारे आपलं छान असं चमचमीत कारलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून कळवा, कारण तुमच्या एक एक कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलंच स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं हसत रहा. धन्यवाद.